नमस्कार मंडळी, मी SP Bankar YouTube channel आपल्या सर्व श्रोत्यांचं मायबापांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपणासाठी उभी मुक्ताबाई माळ्यावरी या अभंगाचं नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप सुंदर असं नोटेशन आहे आणि सोपं पण आहे. तरी चला आपण पाहूयात आता पेटीच्या स्वरावरती. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोपनवरच्यावरी, न फिरवी गोपनवरच्यावरी, न फिरवी गोपनवरच्यावरी. जोंधळा माझा हिरवागार, ज्ञानेश्वर. जोंधळा माझा हिरवागार, हुरडा खातो ज्ञानेश्वर. जोंधळा माझा हिरवागार, हुरडा खातो ज्ञानेश्वर. जोंधळा माझा हिरवागार, हुरडा खातो ज्ञानेश्वर. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोपनवरच्यावरी, न फिरवी गोपनवरच्यावरी, न फिरवी गोपनवरच्या. ढवळ्या बवळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोठेवरी. ढवळ्या बवळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोठेवरी.
ढवळ्या पवळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोटेवरी. ढवळ्या पवळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोटेवरी. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोपनवरच्या वरी, न फिरवी गोपनवरच्या वरी, न फिरवी गोपनवरच्या वरी. निवृत्ती ज्ञानदेव दारे दरी, निवृत्ती ज्ञानदेव दारे दरी, न फिरवी गोपनवरच्या वरी, न फिरवी गोपनवरच्या वरी, न फिरवी गोपनवरच्या वरी. तुकाराम माझा शेतकरी, त्यांच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. तुकाराम माझा शेतकरी, त्यांच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. तुकाराम माझा शेतकरी, त्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. तुकाराम माझा शेतकरी, त्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, न फिरवी गोपनवरच्या वरी, न फिरवी गोपनवरच्या वरी, न फिरवी गोपनवरच्या वरी, न फिरवी गोपान वरच्यावरी. चला तर काळी दोन या रागामध्ये आपण काळी दोनच्या स्वरामध्ये राग भैरवी आणि रेगधनी हे कोमल स्वर आहेत. काळी दोन सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. कोमल स्वर रे ग ध नि. हा म म तीव्र म वापरण्यात आलेला आहे. मूळ स्वरापेक्षा जरासा उंच स्वर, तीव्र स्वर म, ह्या म चा वापर करण्यात आलेला. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोपनवर चावरी, न फिरवी गोपनवर चावरी. बघा, उभी मुक्ताबाई, मुक्ताबा येतच आहे. उभी मुक्ताबाई सा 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 रे सानी, उभी मुक्ताबाई, बाईला आकार आहे बघा. बाई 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 सा रे सानी, उभी मुक्ताबाई सा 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 रे सानी, माळ्यावरी ध ध नि सा, माळ्यावरी ध ध नि सा, न फिरवी न फिरवी म म म म म म न फिरवी म म न फिरवी म म म ग म ग म म म म म ग न फिरवी म म म म ग न फिरवी न फिरवी म म म म ग. हा म तीव्र आहे म्हणून हा म पण आणि हा म पण आहे. म म म म ग न फिरवी गोफन. गोफन हा शब्द the the वरच आहे. गोफन वरच्यावरी म ध म म म म ध म म म वरच्यावरी वरच्यावरी उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी न फिरवी गोफन वरच्यावरी, न फिरवी गोफन वरच्यावरी. हे अंतरा झाला. आता पुढचं ध्रुवपद. जोंधळा माझा हिरवागार हुरडा खातो ज्ञानेश्वर. जोंधळा जोंधळा माझा जोंधळा माझा मग रे ग म म म म ग रे ग म म जोंधळा माझा मग रे ग म म जोंधळा माझा मग रे ग म म जोंधळा माझा हिरवागार ध ध प ध ध हिरवागार ध ध प ध ध हिरवागार हुरडा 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 प प ग हुरडा हुरडा प प ग खातो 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 ममनी ममनी खातो ज्ञानेश्वर ध म म म ज्ञानेश्वर म म म ज्ञानेश्वर. सेम पुढचा पॅटर्न आहे, पुढच्या चरणाला सुद्धा सेम पॅटर्न तसाच आहे. ढवळ्या पवळ्याची मग रे ग म म ढवळ्या पवळ्याची मग रे ग म म जोडी खिल्लारी ध ध प ध ध जोडी खिल्लारी विठ्ठल प प ग विठ्ठल गाणे गातो गाणे गातो म म मनी म म मनी गाणे गातो मोठेवरी मोठेवरी ध म ध म म म मोठेवरी ध म म म ध म म मोठेवरी विठ्ठल गाणे गा विठ्ठल गाणे गातो मोठेवरी ध म म म. परत मग अंतराकडे यायचं परत. उभी मुक्ताबाई माळ्यावरी उभी मुक्ताबाई माळ्यावरी न फिरवी गोपनवरच्या वरी न फिरवी गोपनवरच्या वरी. आता पुढे निवृत्ती ज्ञानदेव दारे दारी. उभी मुक्ताबाई सारखंच घ्यायचं सेम. उभी मुक्ताबाई माळ्यावर सेम त्यासारखंच घ्यायचं. निवृत्ती ज्ञानदेव दारे धरी निवृत्ती ज्ञानदेव दारे धरी सा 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 रे सानी ध ध सानी सा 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 रे सानी ध ध सानी. आणि अंतरा पुढं त्याला उतार त्याला न न फिरवी गोपन वरच्या वरी न फिरवी गोपन वरच्या वरी. हे एवढंच असं चरण आहे. आता पुढचं तुकाराम माझा सेतकरी. बघा तुकाराम माझा जोंधळा माझा हिरवागार सारखं त्याप्रमाणेच घ्यायचं, काही बदल नाही. तुकाराम माझा मग रे ग म म सेतकरी ध प ध ध सेतकरी. तुकाराम माझा सेतकरी त्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. त्याच्या प प मुखामध्ये ग ग मदनी मुखामध्ये ग ग म म धनी त्याच्या मुखामध्ये राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. The the म म म म the the म म म म the the म म म राम कृष्ण हरी. त्याच्या मुखामध्ये राम कृष्ण हरी. आणि त्याला जोडून पुढे एक शब्द आहे आणखीन दोन. पंढरीचे वारकरी, उभी मुक्ताबाई सारखंच घ्यायचं. पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, न फिरवी न फिरवी गोपन वरच्यावरी, न फिरवी गोपन वरच्यावरी. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोपन वरच्यावरी, न फिरवी गोपन वरच्यावरी. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, एक छोटासा प्रयत्न केला नोटेशन काढण्याचा आणि आज आपण तालासाठी म्हणजे जो पहिला व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्या तालासाठी ही मशीन आपण विकत घेतलेली आहे. आता याचा आणि माझं सूर थोडंसं जुळण्यासाठी किंवा सेटिंग होण्यासाठी थोडा अवधी लागणार आहे. तत्पूर्वी तालामध्ये काय चुका असतील, त्रुटी असतील तर क्षमत्व आणि करूया आपण त्याची सुधारणा. तोपर्यंत आपण क्षमा करावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.